खमारी येथे अज्ञात चोरट्याने घरी कुणी नसल्याची संधी साधून 30,200 रुपयांचा मुद्देमाल पळवून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्याच्या विरोधात मोहाडी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मोहाडी तालुक्यातील खमारी येथील रोशनी माहुले, वय 30 वर्षे, ही म्हशी चारण्याकरिता शेतात गेली असता दिनांक 6 जून 2024 रोज गुरुवारला दुपारी 4 वाजता दरम्यान घरी कुणी नसताना उघड्या दारातून आत प्रवेश करून बेडरूममधील पॅन्टच्या खिशातून 1200 रुपये, लोखंडी अलमारीमध्ये ठेवलेले मंगळसूत्र आणि नगदी 5000 रुपये असा एकूण किंमत 30,200 रुपयांचा मुद्देमाल कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी फिर्यादी रोशनी माहुले यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन मोहाडी येथे दिनांक 7 जून 2024 रोज शुक्रवारला गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक दुधकावरा हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 8 जून 2024 रोज शनिवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.